नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतासारख्या देशात धार्मिक सहिष्णुता असेल तरच या देशाची प्रगती शक्य, बराक ओबामा यांचं प्रतिपादन. मन की बात या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बराक ओबामा यांनी साधला जनतेशी थेट संवाद. भारत अमेरिकेदरम्यानचे संबंध दृढ झाल्याच्या पार्श्वभूमीवरती मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात दोनशे ब्याण्णव अंकांची उसळी. जम्मू काश्मीरमध्ये पुलवामा जिल्ह्यात चकमक, हिजबुल मुजाहिदीनचे दोन अतिरेकी ठार तर लष्कराचा एक अधिकारी आणि एक जवान शहीद. कोळसा खाण क्षेत्र वितरण घोटाळ्याचा तपास अहवाल सीबीआयकडून दिल्ली न्यायालयात सादर. राज्यात उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक व्हावी यासाठी अनेक सवलती उपलब्ध करून देणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट रावसाहेब शिंदे यांचं निधन. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीरामपुरात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि जागतिक कीर्तीचे व्यंगचित्रकार आर के लक्ष्मण अनंतात लीन. जगात जिथे धार्मिक सहिष्णुता आणि आदरभाव नसतो तिथं हिंसाचार आणि दहशतीचा जन्म झाल्याचं आपल्याला दिसतं. त्यामुळे सर्व जगानं एकत्रित येऊन या विभाजनवादी शक्तींचा बिमोड करणं गरजेचं आहे असं मत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी व्यक्त केलंय. नवी दिल्लीत सिरीफोर्ट सभागृहात आज झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. धार्मिक आणि सांस्कृतिक विविधता ही भारत आणि अमेरिकेसारख्या लोकशाहीची खरी ताकद आहे. भारतासारख्या देशात धार्मिक सहिष्णुता आणि समभाव असेल तरच हा देश प्रगतीपथावर यशस्वी वाटचाल करू शकेल असं ओबामा म्हणाले. भारत आणि अमेरिका हे सर्वोत्तम भागीदार असल्याचं सांगत भारताला सर्व क्षेत्रात सहकार्य करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. भारताच्या स्वच्छ ऊर्जा कार्यक्रमाचं कौतुक करताना या क्षेत्रातही अमेरिका मदत करेल असं ओबामा म्हणाले. भारतानं दारिद्र्य निर्मूलनाबाबत जगासमोर आदर्श ठेवला आहे असं त्यांनी सांगितलं. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेचं स्थायी सदस्यत्व भारताला मिळावं यासाठी अमेरिकेचा पाठिंबा आहे. अण्वस्त्ररहित जग निर्माण करायची सर्वांची जबाबदारी आहे असंही ते म्हणाले. ओबामा यांनी आपल्या भाषणामध्ये सैन्य दलातल्या स्त्री शक्तीचा गौरवपूर्ण उल्लेख केला. ज्या देशातल्या महिला प्रगती करतात तो देश प्रगती करतो असं ओबामा म्हणाले. तीन दिवसांच्या यशस्वी भारत दौऱ्यानंतर बराक ओबामा सौदी अरेबियासाठी रवाना झाले.
आरोग्य क्षेत्रात सुधारणा व्हावी आणि लठ्ठपणा, इबोला तसंच पोलिओच्या निर्मूलनासाठी अमेरिका नेहमीच भारताबरोबर राहील अशी ग्वाही अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर त्यांनीही आज आकाशवाणीवरून मन की बात या कार्यक्रमातून भारतीयांशी संवाद साधला. भारताकडून शिकण्यासारखं बरंच काही आहे असं सांगून ओबामा म्हणाले की भारताच्या महान संस्कृतीबद्दल माझ्या देशातल्या लोकांना मी माहिती देईन. भारत आणि अमेरिका या देशांमध्ये अनेक साम्यस्थळं आहेत. वसुधैव कुटुंबकम हीच दोन्ही राष्ट्रांची ओळख आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी सांगितलं. बेंजामिन फ्रँकलिन यांच्या चरित्राचा आपल्या जीवनावर खूप प्रभाव पडला असं ते म्हणाले. भारत आणि अमेरिका यांच्यात असलेल्या समान मूल्यांचं जतन आणि संवर्धन केलं तर जगभरात शांतता, समाधान आणि सुरक्षा अवतरेल असंही मोदी म्हणाले. या कार्यक्रमादरम्यान नागरिकांनी विचारलेल्या प्रश्नांना दोघांनीही मनमोकळी उत्तरं दिली. अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा भारताचा दौरा आटोपून सौदी अरेबियाला रवाना झाल्यानंतर काही तासातच अतिरेक्यांनी जम्मू काश्मीरात पुन्हा डोकं वर काढलं. पुलवामा जिल्ह्यातल्या त्राल भागात सुरक्षा रक्षकांबरोबर झालेल्या चकमकीमध्ये आज हिजबुल मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेचे दोन अतिरेकी ठार झाले. मात्र या चकमकीत लष्कराच्या कमांडिंग अधिकाऱ्यासह एक जवान शहीद झाला. Colonel S colonel M S Rai असं या शहीद अधिकाऱ्याचं नाव असून त्यांना कालच युद्धसेवा पदक या शौर्य पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. ही अतिरेकी लपून बसल्याची खबर सुरक्षा दलांना लागल्यानं त्यांनी इथं शोध मोहीम सुरू केली होती. आदिल खान आणि शिराज दार अशी या अतिरेक्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर शस्त्र आणि दारुगोळा जप्त करण्यात आला. ओबामा भारतात यायला निघण्यापूर्वीही अतिरेक्यांनी घुसखोरीचा प्रयत्न केला होता. आपल्या भारत दौऱ्यादरम्यान घुसखोरीचा किंवा दहशतवादी हल्ल्यांचा प्रयत्न पाकिस्ताननं केल्यास त्याचे गंभीर परिणाम होतील या अमेरिकेच्या धमकीला आपण जुमानत नसल्याचंच पाकिस्ताननं आपल्या मुजोर कृतीतून दाखवून दिलंय. उत्पादन क्षेत्रामध्ये सकारात्मक चित्र असल्यानं चालू आर्थिक वर्षामध्ये वित्तीय तूट कमी करण्याचं उद्दिष्ट पूर्ण होईल असा विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केलाय. ते आज नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होते. उत्पादन क्षेत्राची वाढ मंदावल्यानं महसुलाचं उद्दिष्ट गाठण्याचं आव्हान सरकारपुढे आहे. मात्र उत्पादन क्षेत्रानं सध्या उभारी घेतल्यानं हे आव्हान पेलता येईल असं जेटली म्हणाले. चालू आर्थिक वर्षामध्ये वित्तीय तूट सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या चार पूर्णांक एक दशांश टक्के राहील असा अंदाज सरकारनं व्यक्त केला आहे.
भारत अमेरिकेदरम्यानचे संबंध दृढ झाल्याच्या पार्श्वभूमीवरती गुंतवणूकदारांच्या सकारात्मक प्रतिसादामुळे मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज दोनशे ब्याण्णव अंकांनी वधारून एकोणतीस हजार पाचशे एकाहत्तर अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही चौऱ्याहत्तर अंकांनी वधारून आठ हजार नऊशे अंकांच्या नव्या उच्चांकांवर पोचला. सलग आठ सत्रात शेअर बाजारात तेजी असून निर्देशांकामध्ये दोन हजार दोनशे चोवीस अंकांची वाढ झाली आहे. भारत अमेरिकेदरम्यान अण्वस्त्र कराराचा मार्ग खुला झाल्यानं शेअर बाजारात उत्साह असल्याचं विश्लेषकांनी म्हटलं आहे. कोळसा खाण क्षेत्र वितरण घोटाळ्याचा तपास अहवाल आज सीबीआयनं एका सीलबंद लिफाफ्यात दिल्ली न्यायालयात सादर केला. या प्रकरणी माजी कोळसा सचिव पी सी पारख, उद्योगपती कुमार मंगलम बिर्ला आणि इतरांचा कथित सहभाग असल्याचा आरोप आहे. या प्रकरणी ज्या व्यक्तींचे जबाब नोंदवले ते जबाबही लवकरच न्यायालयात सादर केले जातील असं सीबीआयच्या वकिलांनी न्यायालयाला सांगितलं. या घोटाळ्याचा तपास पूर्ण होईपर्यंत अहवालाचा लिफाफा उघडू नये अशी विनंती सीबीआयनं न्यायालयाला केली. सध्या सुरू असलेला तपास पूर्ण व्हायला आणखी दोन आठवडे लागतील असं सीबीआयनं सांगितलं. पुढचा अहवाल एकोणीस फेब्रुवारीला सादर करायचे आदेश न्यायालयानं दिले आहेत. न्यायालयाच्या आदेशानंतर सीबीआयनं मनमोहन सिंग, कुमार मंगलम बिर्ला आणि सिंग यांचे खासगी सचिव आणि इतर अधिकाऱ्यांचे जबाब नोंदवले होते. ओबामांचा भारत दौरा आपल्या हिताचाच आहे, पण त्यांच्या पक्षाचा अमेरिकेतल्या दोन्ही सभागृहांमध्ये पराभव झाला, त्यामुळे भारतात त्यांनी घेतलेल्या निर्णयांबद्दल काळजी वाटते असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलंय. आज अहमदनगर इथं घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राज्यातलं सरकार केवळ जाहिरातबाजी करणारं आणि कोणतीही विधायक योजना नसलेलं सरकार आहे अशी टीकाही त्यांनी केली. सरकार पक्षाचेच लोक त्यांच्या विरोधात संघर्ष करत आहेत, असं जगावेगळं सरकार आपण कधी पाहिलं नाही असंही पवार यांनी यावेळी नमूद केलं. देशात उद्योगधंद्याच्या क्षेत्रामध्ये राज्य आघाडीवर असून राज्यामध्ये उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करणाऱ्यांसाठी सुविधा आणि सवलती उपलब्ध करून देणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुण्यात सांगितलं. चाकण इथल्या औद्योगिक वसाहतीमधल्या फोक्सवॅगन इंडियाच्या इंजिन असेंब्ली प्रकल्पाचं उद्घाटन फडणवीस यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्याच्या ग्रामीण भागामध्ये उद्योगधंदे सुरू करण्यासाठी उद्योजकांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी कामगार कायद्यात तसंच जमिनीच्या कायद्यामध्ये बदल करण्यात येणार आहेत. उद्योजकांना विविध परवान्यांसाठी एक खिडकी योजनेची अंमलबजावणी करणार असल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं. यावेळी वोक्सवॅगन ग्रुपचे पदाधिकारी, अधिकारी आणि कामगार उपस्थित होते.
नागपूर जिल्ह्यातले अधिकारी आणि कर्मचारी पदस्थापनेच्या ठिकाणी न राहता आपापल्या सोयीनुसार इतर ठिकाणी राहतात, त्यामुळे प्रशासनाच्या कामकाजावर विपरीत परिणाम होतो असं निदर्शनाला आल्यानं मुख्यालयी न राहणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करावी असे निर्देश जिल्ह्याचे संपर्कमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये दारू आणि सट्ट्यासह अनेक अवैध धंदे मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत अशा तक्रारी लोकप्रतिनिधींनी केल्या आहेत. याबाबतही तत्काळ कारवाई करून महिन्यातून किमान दोन वेळा अशा कारवाईचा अहवाल सादर करा असंही संपर्क मंत्र्यांनी पोलीस आयुक्त आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना कळवलं आहे. राज्य सरकार आणि मुंबई महानगरपालिकेच्या विविध धोरणांचा निषेध करण्यासाठी मुंबई काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आज आझाद मैदानात एक मोर्चा काढला होता. मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष जनार्दन चांदूरकर आणि माजी खासदार गुरुदास कामत यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. मुंबईतल्या झोपड्या नियमित करण्याबाबतच्या जाचक अटी मागे घ्याव्यात, मेट्रोचे तिकीट दर कमी करावेत, अन्न सुरक्षा योजनेतून सुमारे पावणे दोन कोटी लाभार्थ्यांना वगळण्याचा निर्णय मागे घ्यावा, वाहन पार्किंगचे अठराशे रुपये आणि बेस्टचे तिकीट दर वाढवण्याचा प्रस्तावही मागे घ्यावा अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. या मोर्चानंतर चांदूरकर यांनी महानगरपालिकेचे आयुक्त सीताराम कुंटे यांची भेट घेऊन विविध मागण्यांचं निवेदन त्यांना सादर केलं. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातर्फे पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणाबरोबरच व्यवसायाभिमुख शिक्षण तसंच नोकरीचे हमी देणारे अभ्यासक्रम देखील सुरू करण्यात आले.
विविध कारणांमुळे शिक्षणापासून वंचित राहिलेल्या लोकांसाठी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठानं ज्ञानाची दारं खुली केली आहेत. राज्य शासनानं सुरू केलेलं हे पहिलं मुक्त विद्यापीठ आहे. शिक्षणाचं स्वप्न अर्धवट राहिलेल्यांना आपलं स्वप्न पूर्ण करता यावं म्हणून विद्यापीठाचे निरनिराळे अभ्यासक्रम लाखो विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरत आहेत. विद्यार्थ्यांना नोकरी व्यवसायासोबतच विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन करून आत्मविश्वास मिळवून देण्यात विद्यापीठ नेहमीच पुढं राहिलं आहे. मुक्त शिक्षण प्रणाली ही एक सामाजिक चळवळ म्हणता येईल. कौटुंबिक जबाबदाऱ्या, आर्थिक सामाजिक परिस्थितीमुळे ज्यांची शिक्षणाची इच्छा अर्धवट राहिली आहे, मात्र ज्यांना शिक्षण पूर्ण करायचं आहे अशा सर्वांना संधी देऊन त्यांच्यामधील कौशल्याचा विकास करण्याचं महत्त्वाचं काम यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठानं हाती घेतलं आहे.
विद्यापीठाच्या नवनवीन अभ्यासक्रमांविषयी आणि उपक्रमांविषयी अधिक माहिती देण्यासाठी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक माणिकराव साळुंखे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मला असं वाटतं महाराष्ट्रातले जे विद्यार्थी आहेत त्यांना अनेक विद्यापीठांचे पर्याय खरं म्हणजे उपलब्ध आहेत. आपलं जे विद्यापीठ आहे त्याचं नेमकं वैशिष्ट्य, वेगळेपण काय सांगता येईल?
पारंपरिक विद्यापीठाची जी संकल्पना आहे त्याच्यामध्ये वन फिट्स फॉर ऑल ह्या पद्धतीचा त्यांची धारणा असते आणि त्यामुळे कदाचित कौशल्य आणि नोकरी याच्यामध्ये काही ज्या पद्धतीनं मॅच व्हायला पाहिजे त्या पद्धतीचा मॅच होऊ शकत नसल्यामुळं काही गॅप तयार होतात.
हम्म. हम्म.
पण मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून आपल्याला अगदी वेगळ्या पद्धतीचे नाविन्यपूर्ण कोर्सेस तयार करता येतात. उदाहरणार्थ आम्ही लुपिनच्या माध्यमातून लुपिन शंभर टक्के जॉबची खात्री देणारा course B S C drug science हा सुरू केलेला आहे, इंडस्ट्रियल ड्रग सायन्स हा सुरू केलेला आहे.
हम्म. हम्म.
होकार्डसाठी होकार्डसाठी जो आवश्यक आहे तो कोर्स सुरू केलेला आहे. सिप्ला या केमिकल कंपनीसाठी सिप्लासाठी आवश्यक आहे. पुण्यामध्ये ज्या मल्टीनॅशनल कंपनी आहेत तिथं जी मॅनपॉवर आहे त्यांच्यासाठी वेगळा कोर्स, ॲग्रिकल्चरच्या ज्यांना शेतीच्या उद्योगामध्ये गरज आहे त्यांच्यासाठी सर्टिफिकेट, डिप्लोमा आणि ग्रॅज्युएट सर्व प्रकारचे प्रोग्राम आणि आमच्याकडं आठ वेगळे वेगळे स्कूल आहेत त्याच्या माध्यमातून जवळजवळ
म्हणजे मला वाटतं उद्योगाकडून जशी मागणी येते त्यानुसार नवीन कार्यक्रम सुद्धा आपण तयार करता आणि त्यानुसार विद्यार्थी प्रशिक्षित केले जातात.
अगदी मी आम्हाला सांगायला आनंद होतो की नफाते फाउंडेशन म्हणून पुण्यामध्ये आहे, त्यांनी सध्या हेल्थ असिस्टंट यांची बाजारात जास्त गरज आहे हे पाहिल्यानंतर त्यांनी स्वतःचा अभ्यासक्रम सुरू केलेला आहे आणि त्या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के मुली ह्या दलित वंचित ग्रुपमधल्या असून त्यांना ते जॉब नोकरीची खात्री देतात, सर्व मुलींना नोकरी देतात आणि त्यावेळेला त्यांचं शिक्षण फ्री केलं जातं.
हम्म. हम्म.
पण नोकरी केल्यानंतर त्यांची भावना आहे की त्या मुलींनी तो जो खर्च येतो त्यातला काही रक्कम त्या मुलींनी द्यावी आणि ज्या संस्थांमध्ये त्या मुली नोकरी करतात त्यांनी काही प्रमाणात मदत करावी, या प्रकारचं नवीन असं मॉडेल त्यांनी तयार केलेलं आहे आणि असं अनेकांच्या बरोबर या पद्धतीची मॉडेल मुक्त विद्यापीठानं तयार केलेली आहे.
आणि मला असं वाटतं की अभ्यासक्रम खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, त्याबद्दल काय सांगते?
आपल्याला सांगायला मना आनंद आहे की आमच्याकडे कंटिन्युइंग एज्युकेशनमध्ये अगदी डबेवाल्यांसाठी अभ्यासक्रम, आर्मीतील लोकांसाठी अभ्यासक्रम, त्यानंतर वेश्यासाठी अभ्यासक्रम किंवा आपल्याकडं ज्या ज्या पद्धतीचे नवीन बार्बर, ब्युटिशियन या सगळ्या प्रकारचे अभ्यासक्रम कंटिन्युइंग एज्युकेशनमध्ये आहेत. ॲग्रिकल्चरमध्ये वेगळे अभ्यासक्रम आहे, ॲडव्हर्टायझिंग एज आणि मीडियामध्ये वेगळ्या प्रकारचे अभ्यासक्रम आहेत आणि ह्युमॅनिटीज, लँग्वेजेस, सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा आमचे अगदी वेगळ्या पद्धतीचे अभ्यासक्रम आमच्याकडं उपलब्ध आहेत.
खरं. आणि मला असं वाटतं विद्यार्थ्यांचा प्रतिसाद सुद्धा खूप चांगला आहे. जवळपास सहा लाख चाळीस हजार विद्यार्थी आपल्या विद्यापीठात शिक्षण घेत आहेत.
हो, सहा लाख चाळीस हजार विद्यार्थी घेत आहेत आणि यावर्षीच्या पदवीदान समारंभामध्ये सव्वा लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना पदवी दिली जाणार आहे आणि त्याचे प्रमुख पाहुणे म्हणून ज्यांना आत्ताच नुकतंच पद्मभूषण मिळालेलं आहे ते डॉक्टर विजय भटकर साहेब येणार आहेत आणि याचं अध्यक्ष स्थान माननीय कुलपती, महाराष्ट्राचे कुलपती विद्यासागर राव हे भूषवणार आहेत.
हम्म. आणि मला वाटतं की या वेळेस जे पदवी घेणारे विद्यार्थी आहेत ते समाजाच्या सर्व स्तरातले आहेत, त्याबद्दल काय सांगते?
हो, मला सांगायला आनंद वाटतो की यामध्ये जे पदवी घेणारे विद्यार्थी आहेत त्यामध्ये एकोणसत्तर विद्यार्थी हे जेलमधले विद्यार्थी आहेत, जेलमधले आहेत.
हम्म.
त्यामध्ये आपल्याला मी सांगितलं त्याप्रमाणे दोनशे ऐंशी ज्या मुलांना शंभर टक्के नोकरी लुपिन मध्ये मिळाली ती आहेत, होकार्डचे विद्यार्थी आहेत, शिपलाचे आहेत आणि आमच्या विविध जे स्कूल्स आहेत, लँग्वेजेस याच्यामधलेही सगळ्या प्रकारचे आणि महिलांचं प्रमाण हे आमच्याकडे उत्तम आहे. आणि यावेळेला एक वेगळा घटक आमच्या अभ्यासक्रमातून पुढे येतो आहे.
हम्म.
मुस्लिम वर्गासाठी उर्दू माध्यमातून आमच्याकडे मराठीमध्ये कोर्सेस आहेत, इंग्रजीमध्ये आहेत आणि नुकताच आम्ही उर्दू माध्यमातूनही कोर्स सुरू केलेला आहे. त्यामुळे उर्दू माध्यमातले विद्यार्थी आमच्या मुक्त विद्यापीठाचे आहेत.
मला वाटतं समाजातले जे घटक खरं म्हणजे मुख्य प्रवाहात नाही आहेत त्यांना आणण्यात, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं आणि शिक्षणाच्या माध्यमातून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं एक खूप मोठं काम आपण करताय. सरकारच्या ज्या शिष्यवृत्तीच्या किंवा अन्य काही योजना आहेत त्यांचाही लाभ विद्यार्थ्यांपर्यंत कसा पोहोचतो?
मला सांगायला आनंद वाटतो की सोशल सा सोशल वर्क डिपार्टमेंटनं अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की या विद्यार्थ्यांचा प्रवेशसाठी कोणतीही फी न आकारता ऑनलाईन त्यांना फी माफीचे अर्ज त्यांनी करावेत, त्यांना प्रवेश दिला जाईल.
हम्म.
आणि ही योजना मुक्त विद्यापीठाने राबवल्यामुळं आणि अगोदरपासूनच या मुक्त विद्यापीठाचं जे शिक्षण आहे हे स्वस्त असल्यामुळं आणि त्याच्यामध्ये कौशल्य दिलं जात असल्यामुळं आमची संख्या मोठ्या प्रमाणात जास्त आहे.
हम्म.
आणि माझी खात्री आहे पुढच्या वर्षी या वंचित भागातील विशेषतः आदिवासी भागातल्या अनेक योजना आम्ही सादर करतो आहोत की ज्यामध्ये तिथले आदिवासी भागातले जे विद्यार्थी आमच्याकडे येत आहेत त्यांच्या माध्यमातून तिथले लहान मुलांचंही शिक्षण कसं करता येईल, त्यांचं मुख्यतः गणित आणि इंग्रजी या विषयासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
हम्म.
आणि आमचा जास्त यावर्षीचा फोकस हा आदिवासी भाग हा असणार आहे.
कुठल्याही विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांच्या ज्या तक्रारी असतात सर्व सर्वसाधारणतः ते या प्रामुख्याने अशाच असतात की प्रवेशपत्र वेळेवर मिळाले नाहीत, अभ्यासक्रमासाठी लागणारी पुस्तकं उपलब्ध झाली नाहीत.
या सर्व समस्यांवरती तोडगा काढण्यासाठी आपलं विद्यापीठ नेमकं काय करतं?
नेमकं यावर्षी पुढच्या वर्षीचं नियोजन आजपासून चालू करण्यात आलेलं आहे, आत्तापासून. आणि पुढच्या वर्षी मुलं, संपूर्ण मुलं ही ऑनलाईन रजिस्टर होतील.
हम्म.
मुलांना रजिस्ट्रेशन झाल्यापासून त्याला एक महिन्याच्या आत पुस्तकं मिळतील अशी यंत्रणा आम्ही उभा केलेली आहे आणि सर्व पुस्तकं आता वेबसाईटवर उपलब्ध आहेत. जे मुलांना पुस्तकं वेबसाईटवर वापरू इच्छितात त्यांच्या फीमध्येही सवलत देण्यात आलेली आहे.
हम्म.
जी मुलं जुनी पुस्तकं वापरू इच्छितात त्यांच्या फीमध्ये सवलत देण्यात आलेली आहे आणि अगदी वेगळ्या पद्धतीनं. आणि एक सप्टेंबरला काही झालं तरी सगळे काउन्सिलिंग सेशन आमच्याकडे शिकवलं जात नाही, आमच्याकडे काउन्सिलिंग केलं जातं.
हम्म.
ते काउन्सिलिंग व्यवस्थितपणे एक सप्टेंबरला सुरू व्हावं, विद्यार्थ्यांना नियोजित वेळापत्रक दिलं जावं आणि चांगल्या पद्धतीच्या काउन्सिलिंगच्या माध्यमातून चांगले विद्यार्थी तयार करायचा प्रयत्न आणि जास्तीत जास्त टेक्नॉलॉजीचा वापर. यावेळेला काही कोर्सेस आम्ही मोबाईलच्या माध्यमातून, काही कोर्सेस टॅबलेटच्या माध्यमातून, आमच्याकडे यशवाणी म्हणून आहे त्याच्या माध्यमातून, काही व्हर्च्युअल क्लासेस आमच्याकडे एज्युसॅट प्रोग्राम आहे त्याच्या माध्यमातून कोर्सेस द्यायचा आमचा मानस आहे.
हम्म.
आणि विद्यापीठ या दृष्टीनं टेक्नॉलॉजी सेवी विद्यापीठ करून विद्यार्थ्यांच्या अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणे या वर्षापासून करेल याची मला खात्री आहे.
मला असं वाटतं की शिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर नोकरी मिळावी असा एक विद्यार्थ्यांचा कल असतो, पण स्वयंरोजगारासाठी सुद्धा प्रोत्साहन मिळावं असे अनेक उपक्रम आपलं विद्यापीठ राबवतं, त्याबद्दल काय सांगता येईल?
अगदी राबवत आहे. मला सांगायला आनंद होतो की ज्या ठिकाणी आता शेतीचं आहे, शेतीच्या आमचं जे स्कूल आहे त्या स्कूलमध्ये अनेकांनी अशा पद्धतीची ज्याच्यामध्ये कोट्यावधीचा बिझनेस ती मुलं करतायत की राफ्टी म्हणजे जे रोप तयार करणं ह्याच्यासारखे जे आम्ही प्रशिक्षण दिलेलं आहे, इवन कुत्र्याचं ब्रीडिंग कसं करावं, पोल्ट्री, ह्या पद्धतीचे अनेक कोर्सेस विद्यापीठामार्फत दिले जात आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यामुळं माझी खात्री आहे की एंटरप्रिनरशिप हा जो भाग आहे तो जादा आमच्याकडून केला जाऊ जाणार आहे.
हम्म. खरं. मला असं वाटतं की स्पर्धा परीक्षांचं एक मोठं दालन आता विद्यार्थ्यांना खुणावत असतं. आपल्या विद्यापीठाच्या माध्यमातून मग स्पर्धा परीक्षांसाठी कशा प्रकारच्या संधी उपलब्ध होतात?
मला सांगायला आनंद होतो की आज महाराष्ट्रात एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये जे पहिले येणारे अनेक विद्यार्थी असतात त्या विद्यार्थी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचं मटेरियल वापरतातच, पण चाणक्य ग्रुपबरोबर आमचा एक एम ओ यू आहे आणि चाणक्यच्या माध्यमातून धर्माधिकारी साहेब काही मटेरियल तयार करतात आणि बी ए पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन हा कोर्स त्यांच्या वतीनं दिला जातो आणि एम पी एस सी आणि I S परीक्षेमध्ये आमच्या मुलांचा परफॉर्मन्स अतिशय चांगला आहे.
हम्म. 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 नजीकच्या काळामध्ये विद्यार्थी संख्या वाढवण्यावरती किंवा अन्य काही दृष्टीने एक अधिक क्वालिटी आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न कसे केले जातील?
या वेळेला आम्हाला जास्तीत जास्त इंडस्ट्रीबरोबर कोऑर्डिनेशन कशा पद्धतीनं करता येईल हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
हम्म.
दुसरा, आम्ही काही सेक्टर्स निवडलेत की मीडिया हा वाढणारा सेक्टर आहे, ॲडव्हर्टायझिंग ही वाढणारा सेक्टर आहे आणि या सेक्टर फार्मा इंडस्ट्री वाढणारा सेक्टर आहे, I T हा वाढणारा सेक्टर आहे. या सेक्टरमधले अभ्यासक्रम तयार करणं, आणि त्या ठिकाणी त्यांचं चांगल्या पद्धतीनं नियोजन करून विद्यार्थ्याला नोकरी कशी मिळेल, आम्ही शक्यतो पहिल्यांदा नोकरी जिथं उपलब्ध आहे त्याच फील्डमध्ये प्रोग्राम सुरू करणं.
हं.
मी जसं सांगितलं आमचं मॉडेल वेगळं आहे की त्या ठिकाणचंच मॉडेल, तशा पद्धतीचं मॉडेलमधून नोकरी देणं, या पद्धतीचा विचार विद्यापीठ पातळीवर आमची अकॅडमिक काउन्सिल करते आहे.
हं. आपल्या यापुढच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आता वळूया यापुढच्या बातम्यांकडे. इंग्लिश खाडी आणि जिब जिब्राल्टरची सामुद्रधुनी पार करून यावर्षीचा आशियातला सर्वात कमी वयाचा जलतरणपटू असा बहुमान मिळवणारा नवी मुंबईचा शुभम वनमाळी आता न्यूझीलंडमधली सर्वात खडतर कुक स्ट्रेट खाडी पोहून जाण्यासाठी सिद्ध होत आहे. यासाठीचा सराव सध्या तो नवी मुंबईतल्या एका तलावात करतोय. न्यूझीलंडच्या उत्तर आणि दक्षिण द्वीपामध्ये सव्वीस मैल इतक्या लांबीची ही खाडी आहे. तिथल्या पाण्याचं तापमान कायम बारा ते पंधरा अंश सेल्सिअस एवढं असतं. त्यासाठी नवी मुंबईतल्या या तरण तलावामध्ये सुमारे पंधरा टन बर्फ घालून तसंच वातावरण तयार करण्यात आलंय. मार्च महिन्यामध्ये शुभम ही खाडी पार करणार आहे. त्यानंतर अमेरिकेतल्या मॅनहॅटन द्वीप आणि कॅटलिन खाडी पोहून जाण्याचा मानसही शुभमनं व्यक्त केलाय. मात्र या क्रीडा प्रकाराला राजाश्रय आणि लोकाश्रय मिळत नसल्याची खंत शुभम वनमाळी आणि त्याच्या प्रशिक्षकांनी व्यक्त केली.
हमारे पीछे से खड़े रहते हैं, उनको जो अपने को मॉरली बहुत सपोर्ट कर सकते हैं और ये सब स्विम्स करने में उनका बहुत बड़ा हाथ है.
जी, मेरी not only government पर मेरी एन जी ओज है या uh, जो जो कॉर्पोरेट स्पॉन्सर्स हैं कि लोग सब जगह डोनेशंस करते हैं कि स्पोर्ट्स को डोनेशन इजीली नहीं मिलता है और शुभम एक डिजर्विंग कैंडिडेट है ये ये स्पोर्ट्स में और उसको जो अभी जो अटेम्प्ट कर रहा है, कुक स्ट्रेट है और कैटलीना चैनल स्विम्स है, ये बहुत खर्चे वाला काम है और इसके लिए काफ़ी स्पॉन्सरशिप लगेगा हमको. तो हमने बहुत स्पॉन्सर को रिक्वेस्ट है कि आप आए और शुभम का ट्रेनिंग भी देखें तो आप कन्विंस होंगे कि शुभम जनरल डिजर्विंग है.
ज्येष्ठ कायदे पंडित, पुरोगामी साहित्यिक आणि रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट रावसाहेब शिंदे यांच्या पार्थिव देहावर आज दुपारी श्रीरामपूर इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. पुण्यात काल रात्री त्यांचं हृदयविकारानं निधन झालं होतं. ते शहाऐंशी वर्षांचे होते. रयत शिक्षण संस्थेसह विविध सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांच्या उभारणीमध्ये त्यांचं मोलाचं योगदान होतं. त्यांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल राज्यातल्या विविध संस्थांनी त्यांचा यथोचित गौरवही केला होता. रावसाहेब शिंदे यांच्या अंत्यसंस्कारांच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह पतंगराव कदम, बबनराव पाचपुते, बाळासाहेब थोरात, दिलीप वळसे पाटील हे माजी मंत्री, युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष विश्वजित कदम, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष अनिल पाटील आदी उपस्थित होते.
आपल्या कुंचल्यातून कॉमन मॅन साकारणारे ज्येष्ठ व्यंगचित्रकार आर के लक्ष्मण यांच्या पार्थिवावर आज दुपारी पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. काल रात्री त्यांचं पुण्यातल्या खासगी रुग्णालयात निधन झालं. आज सकाळी दहा वाजता त्यांचं पार्थिव सिम्बायोसिस संस्थेतल्या कॉमन मॅनच्या पुतळ्याजवळ अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर, पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे, उद्योगमंत्री सुभाष देसाई, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, खासदार अनिल देसाई, आमदार नीलम गोऱ्हे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, पुण्याचे महापौर दत्ता धनकवडे यांच्यासह साहित्य आणि कला क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांनी त्यांचं अंत्यदर्शन घेतलं. लक्ष्मण यांच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेकांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या आहेत. रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी आर के लक्ष्मण यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. त्यांनी साकारलेल्या कॉमन मॅनच्या रूपानं ते जनसामान्यांच्या मनामध्ये अमर राहतील असं आठवले यांनी शोकसंदेशात म्हटलं आहे. आणि आता हवामान. गेल्या चोवीस तासात कोकणातल्या काही भागामध्ये किमान तापमानात सरासरीपेक्षा किंचित घट झाली आहे. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात मात्र किमान तापमानात सरासरीपेक्षा किंचित वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास एवढं होतं. राज्यात नाशिक इथं अकरा पूर्णांक सात दशांश अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल अठ्ठावीस आणि किमान सोळा, नागपूर एकतीस आणि तेरा, पुणे तीस आणि चौदा, औरंगाबाद तीस आणि सोळा, नाशिक अठ्ठावीस आणि बारा, कोल्हापूर तीस आणि सतरा, रत्नागिरी तीस आणि एकोणीस, सोलापूर तेहतीस आणि सोळा आणि अमरावती कमाल तीस आणि किमान अठरा अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतासारख्या देशात धार्मिक सहिष्णुता असेल तरच या देशाची प्रगती शक्य, बराक ओबामा यांचं मत. मन की बात या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बराक ओबामा यांनी साधला जनतेशी थेट संवाद. भारत अमेरिकेदरम्यानचे संबंध दृढ झाल्याच्या पार्श्वभूमीवरती मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात दोनशे ब्याण्णव अंकांची उसळी. जम्मू काश्मीरमध्ये पुलवामा जिल्ह्यात चकमक, हिजबुल मुजाहिदीनचे दोन अतिरेकी ठार तर लष्कराचा एक अधिकारी आणि एक जवान शहीद. कोळसा खाणक्षेत्र वितरण घोटाळ्याचा तपास अहवाल सीबीआयकडून दिल्ली न्यायालयात सादर.
राज्यात उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक व्हावी यासाठी अनेक सवलती उपलब्ध करून देणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट रावसाहेब शिंदे यांच्यावर अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीरामपुरात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि जागतिक कीर्तीचे व्यंगचित्रकार आर के लक्ष्मण अनंतात विलीन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.